जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गंगा गोदा तेव्हा होती चंद्रभागा. जय हरी mauli. आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत पंढरपूरची दहा रहस्य आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, कारण पंढरपुरामध्ये अखंड विश्वाचा मालक बसलाय आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी. पंढरपूरची भूमी इतकी पवित्र आहे की जन्ममरणाचा फेरा त्या ठिकाणी गेल्यानंतर चूक, आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, पंढरपूर हे शाश्वत धाम आहे. आपण पाहतो जर पूर आला म्हणजे एखाद्या ठिकाणी प्रलय आला तर ते ठिकाण सर्वनाश होतं, नष्ट होतं, परंतु धाम हे कधीही नष्ट होत नाही. पंढरपूरचं दुसरं रहस्य, या पृथ्वीवरती लाखो मंदिर आहेत, परंतु पंढरपूरचं रहस्य म्हणजे पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या चरणाचं दर्शन मिळतो आपल्याला. आपण कित्येक ठिकाणी पाहतो भगवंताची मंदिर आहेत, भगवान श्रीकृष्णांची मंदिर अनेक आहेत, परंतु त्या ठिकाणी भगवंत नागशय्येवरती बसलेले दिसतात असं दर्शन मिळतं. काही ठिकाणी आशीर्वाद देत आहेत त्या ठिकाणी दर्शन मिळतं, परंतु पंढरपूर असं एकमेव ठिकाण आहे की त्या ठिकाणी भगवंताच्या चरणाचं दर्शन मिळतं, चरणाला स्पर्श करण्याचा त्या ठिकाणी आनंद मिळतो आपल्याला. अहो, कित्येक वर्षापूर्वी पांडुरंगाला आलिंगन सुद्धा देता येत होतं, परंतु आता ती प्रथा बंद झाली, लोकसंख्या वाढली, त्याच्यामुळं त्या ठिकाणी चरण स्पर्श करू शकतो बा कुठलाही व्यक्ती, पापी असो पुण्यवंत असो कुणी बी असो. पंढरपूरचं तिसरं रहस्य आहे बघा. या पंढरपूर धामाला अजून एक नाव आहे पंढरपूरला, आणि ते म्हणजे दिंडीर वन. याचं रहस्य म्हणजे दिंडीर नावाचा एक महाभयंकर राक्षस होता आणि या राक्षसाला मारण्यासाठी भगवान श्रीकृष्ण म्हणजे भगवंत त्या ठिकाणी आले आणि या राक्षसाचा वध केला. आणि या राक्षसानं मरते समय भगवंताचं नाव घेतलं आणि तो जोरात राक्षस वरडला, हरी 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 असा जोरात वरडला. आणि त्यावेळी भगवंतानं त्याला वरदान दिलं आणि भगवंत म्हणाले, आजपासून या वनाचं नाव तुझ्या नावानं पडल, म्हणजेच दिंडीर वन. मूळ नाव पंढरपूरचं दिंडीर वन. चौथं रहस्य पंढरपूरचं आपल्याला माहित आहे सगळ्यांना की भगवंत म्हणजेच भगवान श्रीकृष्ण द्वारकेवरून पंढरपूरला आले आणि याच ठिकाणी थांबले पंढरपूरमध्ये. आपण भगवंताची अनेक ठिकाणी मंदिरं पाहतो, रूपं पाहतो, परंतु पंढरपूर या ठिकाणी भगवंत उभे राहिलेत आणि उभे राहण्याची त्यांची पद्धत फार वेगळी. असं देशामध्ये कुठेही आपल्याला पाहावयास मिळत नाही जसं या ठिकाणी भगवंत उभे आहेत तसे.
परंतु या पंढरपूरमध्ये भगवंत आपल्या भक्ताची वाट पाहत आहेत. जसं की एखादा व्यक्ती एखाद्याची जर वाट पाहत असेल आणि तो जर कंटाळून गेला, थकून गेला, तो आपल्या कमरेवरती हात ठेवतो. तसंच या पंढरपूरमध्ये भगवंत कमरेवरती हात ठेवून उभे आहेत आणि आपल्या भक्ताची वाट पाहत आहेत आतुरतेने. पाचवं रहस्य पांडुरंगाचं, की प्रत्यक्ष पांडुरंगानं या ठिकाणी संत नामदेवांना सत्तावीस वेळा दर्शन दिलेलं होतं. आणि एक आश्चर्याची बाब म्हणजे पांडुरंगानं नामदेवांना सांगितलं की हे नामदेवा, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. दोन्ही वाऱ्यांना या भक्त स्वतः भगवंतांनी सांगितलं या ठिकाणी. आणि भगवंत आजही त्या ठिकाणी वाट पाहतायत. लाखो वारकरी संतांच्या आपल्या पालख्या आहेत. संत ज्ञानेश्वर mauli, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, आदिशक्ती मुक्ताई, संत एकनाथ महाराज, संत सोपान काका, निवृत्ती दादा, सगळ्यांचा हा पालखी सोहळा आषाढी एकादशीच्या निमित्त त्या ठिकाणी जातो भगवंताला भेटण्यासाठी. त्याचं मूळ कारण देवशयनी एकादशी दिवशी भगवान वृंदावन भावात राहतात त्या ठिकाणी बघा. म्हणजेच वृंदावनामध्ये भगवंत अलंकार घालत नव्हते, गोपवेशात होते. आजही आपण पाहतो आषाढी एकादशी दिवशी भगवंत गोपवेशामध्ये त्या ठिकाणी असतात. तसा हो रहस्य पुढचं, भगवंत या ठिकाणी स्वयंभू आहेत. पांडुरंगाची मूर्ती कुणीही बनवली नाही आणि कुणीही घडविली नाही. भगवंत आपल्या भक्ताला म्हणजे पुंडलिकाला भेटावया त्या ठिकाणी आले आणि पुंडलिकाने वीट त्या ठिकाणी भिरकवली. मी आईबाबांची सेवा करतोय, भगवंता तुम्ही थांबा या विटेवरती. आजही त्या ठिकाणी भगवंत स्वतः उभे आहेत विटेवरती हो. म्हणूनच जगद्गुरु संत तुकाराम महाराज सांगतात, जर कोणी म्हणेल की पांडुरंगाची मूर्ती घडविली आहे, दगडाची आहे, तर त्याच्या तोंडात किडे पडतील. संत तुकाराम महाराज भगवंताच्या भक्तीपोटी म्हणतात हो, आणि खरं सांगितले त्यांनी. आणि पुढचं रहस्य जे आहे सातवं, की या ठिकाणी दोन विठ्ठल मंदिर आहेत. कमी लोकांना माहिती बघा की मंदिराच्या पश्चिमेला ताकपिठ्या विठोबा म्हणतात, कारण भक्तासाठी देव त्या ठिकाणी अवतरित झाले. आजही त्या ठिकाणी भगवान विठ्ठल आणि रुक्मिणी माता आहेत त्या ठिकाणी. भगवान विठ्ठल म्हणजेच भगवान श्रीकृष्ण, आणि भगवान श्रीकृष्ण म्हणजे बलराम आलेच त्या ठिकाणी. आणि बलराम म्हणले की यमुना आली, आणि यमुना आहे त्या ठिकाणी गोवर्धन, आणि नंतर राधाराणी आहेच त्या ठिकाणी. आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर प्रथम दर्शन पांडुरंगाचं घेतो, नंतर रुक्मिणी मातेचं घेतो, नंतर सत्यभामाचं घेतो, नंतर राधाराणीचं दर्शन घेतो आणि नंतर बलरामाचं. पुढे आपण नंतर गोपाळपुरात जातो, त्यावेळेला आपल्याला गोवर्धन दिसतो. आणि यमुना म्हणजेच पुष्पावती नदी आणि ही पुष्पावती नदी भीमाला जाऊन मिळाली आणि भीमा नदी ही भीमाशंकरवरून पुण्यावरून पंढरपूरला येते. आणि पुढे विष्णुपदापासून पुढे गेल्यानंतर तिला भीमा म्हणतात. आणि जो मागचा भाग आहे, मधला भाग, त्या ठिकाणी चंद्रकोर तयार झाली, म्हणून तर तिला चंद्रभागा म्हणतात. याच्यानंतरचं जे रहस्य आठवं, पांडुरंग ज्या विटेवरती उभे आहेत ती साधी सुधी वीट नाही, ती वीट म्हणजे प्रत्यक्षात इंद्रदेव आहेत. इंद्रदेवाला शाप मिळाला वीट होण्याचा, भगवंताच्या पायाशी राहावं लागलं. ते रहस्य. आणि नवं रहस्य ते म्हणजे विष्णुपद. सगळ्यात प्रथम भगवान श्रीकृष्ण म्हणजेच पांडुरंग येऊन थांबले. आजही त्या ठिकाणी प्रत्यक्षात ब्रह्मपुत्र नारद भगवंताची बाळ गोपाळ लीला पाहण्यासाठी येतात. आजही त्या ठिकाणी भगवंताच्या बरोबर आलेल्या गायींचे चिन्ह दिसतात, पायांची खूर, बाळ गोपाळांचं चिन्ह दिसतं पायांचे, भगवंताच्या सुद्धा पायाचे ठसे दिसतात. हो. दहावं रहस्य चंद्रभागा. चंद्रभागा म्हणजेच गंगा आहे. भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणाच्या गंगा आजही त्या ठिकाणी म्हटलं जातं. खरंय, जो आई वडिलांची मनापासून सेवा करतो तो भक्त आहे तरी कोण असा? आणि त्या भक्ताला पाहण्यासाठी भगवान श्रीकृष्ण म्हणजेच पांडुरंग पंढरपूरला आले पुंडलिकाच्या साठी. आणि आपल्या भक्ताला वचन दिलं. भक्तांनी सांगितलं, देवा तुम्ही थांबा, मी आई वडिलांची सेवा करतोय, आणि वीट भरकून दिली, त्या विटेवरती थांबा हे भक्तानं सांगितलंय. युगे न युगे पांडुरंग त्या विटेवरती उभे, तो कमरेवरती हात ठेवून आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी. विचार करा, एका भक्ताला दिलेलं वचन पाळलंय पांडुरंगाने. शेकडो हजारो वर्षाचा काळ गेला तरी भगवंत त्या ठिकाणी कमरेवरती हात ठेवून उभे आहेत आणि आपल्या भक्तांची वाट पाहत आहेत. देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं आपल्याला पाहावयास मिळतं. संत ज्ञानेश्वर mauli, लाखो लोक या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. आळंदीवर निघते पालखी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज, संत सोपान काका, सगळ्या संतांच्या पालख्या पंढरपूरच्या दिशेने या ठिकाणी निघतायत याच महिन्यात. लाखो वारकरी, एकच लक्ष, पांडुरंगाचं दर्शन. ऊन वारा पाऊस कुठली तमाना बाळगता सगळी निघाल्यात आणि भगवंत त्याची वाट पाहत आहेत पंढरपूरला. म्हणून मित्रांनो, वारीमध्ये आपल्याला नाही सहभागी व्हायला तरी चालेल, परंतु वारीला फुल ना फुलाची पाकळी मदत नक्की करा. ज्याला जायला जमेल त्याने नक्की जा या वारीमध्ये, कारण पंढरपूर मोक्षाकडे जाण्याचा मार्ग त्या ठिकाणी मिळणार आहे. सर्व पापापासून मुक्तता आपल्याला मिळते पंढरपूरला. ही माहिती जर आवडली ना तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जय हरी mauli अशी कमेंट जरूर द्या मला. जय हरी विठ्ठल दिली तरी चालते. जय हिंद, जय महाराष्ट्र.